शेतकरी मित्रांनो, राज्यातील पावसासंदर्भात आताच्या क्षणी एक अतिशय आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्या 16 ऑगस्ट 2024 शुक्रवार, उद्यापासून राज्यात पाऊस पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या मुसळधार पावसाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्याच्या दरम्यान विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा तसेच नागपूरच्या परिसरात आणि मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात उद्या सुरू झालेला पाहायला मिळेल. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये वातावरणात बदल होऊन पावसाला सुरुवात होईल. मित्रांनो, इकडे उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या परिसरात देखील उद्याच्या दरम्यान ढगाळ वातावरणासह आणि वादळी वाऱ्यासह काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरात देखील उद्या पाऊस सक्रिय झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत पाहायचे झाले तर उद्यापासून पुढील 4 दिवस राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे, सर्वत्र पाऊस होणार आहे. राज्यातील पावसाची उघाड आता लवकरच संपणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.